भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द जल प्रकल्प पूर्णत्वास आले असले तरीही याच्या उजव्या कालव्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नसल्याचे लक्षात येताच भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नागपूर येथील सिंचन भवनात दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि उजव्या कालव्याच्या शेत लाभार्थी शेतकऱ्यांकरिता पाणी सोडण्याबद्दल खडसावून सांगितले. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी तीन दिवसात पाणी सोडण्याची हमी दिली असून आता या कालव्यावर निर्भर असलेल्या भंडारा, पवनी आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान सहन करावे लागणार नाही. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासह चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया सुद्धा उपस्थित होते. गोसे जलप्रकल्पाच्या लाभ क्षेत्रास उजव्या आणि डाव्या अशा दोन कालव्यात विभाजित करण्यात आले आहे. यातील उजव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रात भंडारा विधानसभाच नव्हे तर चिमूर विधानसभाचेही समावेश आहे. दरवर्षी या क्षेत्रातील शेतकरी उजव्या कालव्याच्या पाण्याची मागणी करीत असतात, परंतु संबंधित विभागाचे अधिकारी कालव्याच्या दुरुस्तीचे कारण पुढे करून पाणी देण्याचे टाळत असतात. यासंबंधी शेतकऱ्यांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्याकडे दाद मागितली असता आमदार भोंडेकर यांनी आज गोसे प्रकल्पाच्या संबंधित अधिकाऱ्यांची तत्काळ बैठक आयोजित केली. नागपूर येथील सिंचन भवनात पार पडलेल्या बैठकीत सिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश पाटील आणि ब्रह्मपुरीचे कार्यकारी अभियंता हाटे यांच्यासह भंडारा, पवनी आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी उजव्या कालव्यातून पाणी न सोडल्याचे कारण विचारले असता अधिकाऱ्यांनी उजवा कालवा डॅमेज असल्यामुळे रिपेअर करणे आवश्यक असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावर शेतकऱ्यांनी आमदार भोंडेकर यांना सांगितले की गतवर्षीसुद्धा अधिकाऱ्यांनी हेच कारण सांगून पाणी सोडण्यास नकार दिला होता आणि सिंचन अभावी पिकांचे नुकसान सहन करावे लागले होते. सोबतच सदर तालुक्यातील शेतकऱ्यांनी उजव्या कालव्याला पाणी सोडण्याचा आग्रह धरला. यावर आमदार भोंडेकर यांनी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितले की शेतकऱ्यांच्या पिकाला पाणी देणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे आणि शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता गोसेखुर्द धरणाच्या उजव्या कालव्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्सचे काम पुढे ढकलावे आणि यावर्षी कालव्यात पाणी सोडण्यात यावे. चर्चेअंती तीन दिवसात उजव्या कालव्याचे सर्वेक्षण आणि प्रत्यक्ष पाहणी करून कालव्याला पाणी सोडण्यात येणार असल्याची हमी अधिकाऱ्यांनी आमदार भोंडेकर यांना दिली. सोबतच कालव्यांचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्सचे कार्य पुढच्या वर्षी करण्यात येणार असल्याचे सांगितले.